नमस्कार, मी योगेश, महाराष्ट्र न्यूज अपडेटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नवीन कृषी कायद्याविरोधात आज भारत बंद आंदोलन पुकारलेलं आहे. काही अपवाद वगळता या बंदला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपण जाणून घेणार आहोत vidhyadhar nigave यांच्याकडून नेमकं भारत बंदबद्दल काय मत आहे त्यांचं. नमस्कार सर.
नमस्ते. आज हा भारत बंद जो काय आहे तो मला वाटतोय तो हा भारत बंद म्हणजे निव्वळ राजकीय दुर्गंध आहे. याच्या व्यतिरिक्त मला म्हणजे सविस्तर असं काही बोलायचं नाही आहे, कारण हा बंद म्हणजे राजकीय दुर्गंध आहे.
का तुम्हाला वाटते राजकीय दुर्गंध हा बंद?
तसं बघायचं म्हटलं मला असं वाटतं की अगदी निजाम घ्या, मोगल घ्या किंवा गोरे ब्रिटिश ह्यांची एक राजवट आणि स्वातंत्र्यानंतरची 73 वर्षाची ही आपली पक्षीय राजवट. तर ह्या राजवटीमध्ये जे काही शासन राबवलं गेलं ते शासन होतं की दुशासन होतं अशी शंका येते. आणि राजवट म्हणजे शेतकऱ्यांच्या उत्कर्षात निव्वळ झालेली वजावट आहे असं माझं प्रामाणिक मत आहे.
सध्या जे कायदे झालेत याबद्दल नेमका फायदा कुणाला होईल आणि नुकसान कुणाला होईल असं तुम्हाला वाटतं?
तीच सिच्युएशन इतकी वाईट आहे की हे झालेला जो काही कायदा आहे आणि त्या कायद्यामध्ये लिहिलेला जो वायदा आहे आणि त्या वायद्यामुळं होणारा तोटा की फायदा हा झालेला कायदा याचं सविस्तर वर्णन किंवा सविस्तर माहिती माझ्यासारख्या शेतकऱ्याला अजून कळालेलं नाही की नेमका हा कायदा तोटा करून देणार की फायदा, हेच मला कळत नाही. त्यामुळे आज बंद असो किंवा ह्यांचं धोरण असो की आमच्या त्याच्या शेतकऱ्यांचं 100% मरणच आहे, कारण ह्या सगळा राजकीय दुर्गंध आहे असं माझं प्रामाणिक मत आहे.
सर, सध्या तुम्ही शेतकरी आहात, एवढा भारत बंद आहे आणि तुम्ही म्हणताय की तुम्हाला नेमकं माहित नाही, नेमकं याला काय कारण? तुम्ही माहिती करून घेतला नाही काही तुम्हाला माहिती ती पोचली नाही?
नाही, शेतकरी कसं आहे, हाडाचं काडं आणि रक्ताचं पाणी. शेतकरी म्हटल्यानंतर कसं बाकीच्या ह्या गोष्टी काही बाहेरच्या एवढ्या माहीत नसतं. ते तर माहिती पोचवणं जे आहे ते माध्यमं भरपूर आहेत, पण त्या माध्यमाजवळ आम्ही जाऊ शकत नाही की इतकं राबणं असतं आणि राबणं माणसाचं वैभव असतं असं जुन्या लोकांनी सांगितलंय. परंतु गेली 2-3 पिढ्या आम्ही ह्या शेतात राबतोय पण वैभव काही प्राप्त होत नाही. आता मानाचा तुरा उसाला दिसतोय आलेला आमच्या इथं, पण आम्हाला मानाचा तुरा मिळत नाही. ह्या शासनाकडून मान नाही, अपमानच घडतोय असं माझं पूर्णपणे ठाम मत आहे.
सर, बळीराजा, दलाल आणि व्यापारी याबद्दल तुमचं मत काय?
नाही, हमी भाव ही एक गोष्ट जी आहे ना, हमी कुठल्याच गोष्टीची मिळत नाही. कारण आम्ही ज्यावेळी टोकनतो आणि टोकनल्यानंतर त्या कापणीपर्यंतचा जो प्रवास असतो ना, तर अक्षरशः म्हणजे झरून मरणं असतं आमचं. नैसर्गिक आपत्ती आली, हे दलाल बसलेले जे आहेत, ह्याच्यात जी होणारी गळचेपी आहे. आता ह्यावेळच्याच सोयाबीनचा भाव जर बघितला तर तो फॅट आणि ह्या गोष्टी जर बघितल्या तर ह्याच्यामध्ये बराच म्हणजे शेतकऱ्याचा कोंडमारा होतोय. मग झालेला कायदा आम्हाला सुख देणार आहे की परत पदरात दुःख पडणार आहे? कारण का आमची व्यथा जर सांगायची म्हटलं तर शेतकरी राजा म्हणून कोण राजा म्हटले त्या माणसाला शोधण्यासारखी वेळ आलेली आहे. शेतकरी राजा पण उरावर कायम सातबारावर बोजाचा आहे, कर्जाचा. शेतकरी मुक्त झाला नाही, कर्जमुक्त कधी झालेला नाही. शेतकरी राजा सातबारावर बोजा ही आमची अवस्था आहे. त्यामुळं किती काय कुणावर आरोप प्रत्यारोप करण्यात काय अर्थ नाही. राबणं हेच आमचं वैभव म्हणून आमच्या पिढ्यानपिढ्या राबण्यातच चाललेलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचा शेतकरी आणि व्यापाऱ्यामधला दलाल हा दुवा असतो. दलालाबद्दल तुमचे अनुभव चांगले वाईट कसे आले?
नाही, कसं असतं, दिवाळी दसरा असे सण पुढं असतात आणि निघालेलं जे काय आमच्या वस्तू असतात, उत्पादन असतं, घरात ठेवायची सोय नसते, डोक्यावर ऋण असतं. मग ते सगळं सहन करायचं नाही म्हणून आम्ही दलालाकडे जातच असतो आणि त्याच्या गोष्टीचा दलाल हे फायदा घेतो, ते 100% सत्य आहे. पण अडचण चणचण जी आहे ती पैशाची आहे ना. मग सणावाराला त्या पैशाची गरज असते, त्यामुळे आम्ही माल दलालाकडे देत असतो.
आपण पाहिलो हातकणंगलेगावचे प्रगतशील शेतकरी vidhyadhar nigave यांचे मत. कॅमेरामन सचिन तिगडीसह हातकणंगले, yogesh pandav.